राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या हातभट्ट्यावर जिल्हाभरात छापे, दोन मोटारसायकलीसह सव्वा नऊ लाखाचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी जिल्हाभरात राबवलेल्या मोहिमेत हातभट्टी दारू निर्मिती ठिकाणावर धडक कारवाई करत वीस गुन्ह्यात पाचशे वीस लिटर हातभट्टी दारू, एकवीस हजार दोनशे ऐंशी लिटर रसायन, दोन वाहने असा नऊ लाख अठरा हजार सहाशे दोन रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती व विक्री ठिकाणावर सातत्याने कारवाई करण्यात येत असून शनिवारी राबवलेल्या विशे विशेष मोहिमेत जिल्हाभरातील हातभट्टी ठिकाणावर धाडी टाकण्यात आल्या. भरारी पथकाने सोलापूर शहरातील बेढमपूल हद्दीत अर्जुन प्रकाश जाधव वयवर्ष तेवीस राहणार मुळेगाव तांडा याला मोटारसायकल क्रमांक एम एस तेरा सी एन पंचेचाळीस अकरावरून मध्ये शंभर लिटर दारूची वाहतूक करताना पकडले. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने मुळेगाव तांडा येथे सामूहिक छापा टाकला असता त्या ठिकाणी सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणावर चौदा हजार चारशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश करण्यात आले. प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध यांच्या पथकाने मुळेगाव तांडा येथील अजय देसू जाधव वयवर्ष सत्तावीस याच्या ताब्यातून प्लास्टिक बॅरेलमधील दोन हजार दोनशे लिटर व लोखंडी बॅरेलमधील दोनशे लिटर रसायन जप्त करून नाश केले. सीताराम तांडा येथील हातभट्टी ठिकाणावर टाकलेल्या छाप्यात चार हजार नऊशे लिटर रसायन जप्त करून जागीच नाश करण्यात आले. पंढरपूर विभागाने पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी गावच्या हद्दीतील पारधी वस्तीच्या दक्षिणेस असलेल्या सरकारी ओढ्याकाठी छापा टाकून त्या ठिकाणी साडेचारशे लिटर रसायन नाश करण्यात आले. माळशिरस विभागाच्या पथकाने सांगोला तालुक्यातील महूद गावच्या हद्दीतील हातभट्टीवर छापे टाकून शंभर शंकर मोहन चव्हाण वयवर्ष चाळीस राहता निमगाव या इसमाला पाचशे लिटर रसायन व सत्तर लिटर हातभट्टी दारूसह अटक केली व तसेच महूद येथील दत्तू भगवान जाधव यांच्या घरातून दोनशे तीस लिटर रसायन जप्त करून नाश केले. या पथकाने महूद गावच्या हद्दीतील बेगरवस्ती या ठिकाणी एका हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून चारशे लिटर रसायन जागीच नाश केले. निरीक्षक अ विभागाच्या पथकाने सोलापूर शहर परिसरातील Vinayak Nagar M I D C road परिसरात व्यंकटेश सोमनाथ दोमल याच्या ताब्यातून सहाशे पन्नास लिटर क्षमतेचे शहाण्णव फ्रूट बिअरच्या बाटल्या, बापूजीनगर परिसरात अंजनप्पा हनुमंतू मैत्रे यांच्या ताब्यातून अठ्ठेचाळीस फ्रूट बिअरच्या बाटल्या व राधाबाई भीमन्ना अनमोलू या महिलेच्या ताब्यातून एकशे वीस फ्रूट बिअरच्या बाटल्या जप्त केल्या. एका अन्य कारवाईत भारतरत्न इंदिरानगर परिसरातील राजू विलास बनपटे याच्या ताब्यातून तीस लिटर हातभट्टी दारू, जुना कुंभारी नाका परिसरातील हनुमंत विष्णू देशमुख याच्या ताब्यातून तेवीस लिटर हातभट्टी दारू व गवळी वस्ती M I D C road परिसरातील लक्ष्मण हनुमंत कोंघारी यांच्या ताब्यातून पस्तीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली. याच पथकाने मरियाई चौकात एका इसमास त्याच्या हिरो कंपनीच्या डेस्टिनी एकशे पंचवीस मोटारसायकल क्रमांक एम एस तेरा डी यू त्रेपन्न बारावरून रबरी ट्यूबमध्ये स साठ लिटर दारूची वाहतूक करताना पाठलाग केला असता आरोपी मोटारसायकल जागेवरच सोडून फरार झाला.
फरार आरोपीचा शोध घेण्यात येत आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक जगन्नाथ पाटील, सचिन भवड, पंकज कुं कुंभार, दुय्यम निरीक्षक मानसी वाघ, अंजली सरवदे, सुखदेव सिद्ध, समाधान शेळके, सुरेश झगडे, धनाजी पोवार, सौरभ भोसले, बाळू नेवसे, दत्तात्रय पाटील, श्रद्धा गडधे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक आलिम शेख, आवेज शेख, जीवन मुंढे, गजानन होळकर व जवान कर्मचाऱ्यांनी पार पडला.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.